इतिहास म्हटलं की गड, किल्ले आणि सह्याद्री असंच मराठवाड्याच्या लोकांना वाटतं. जणू इतिहास हा फक्त पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातच घडला, आपल्याला काही इतिहासच नाही अशी समजणारी मंडळी इथं थोडी जास्तच आहेत. त्यातली त्यात आम्ही बीडची माणसं, आपल्या बीडचा काही इतिहास आहे की नाही असाच आम्हाला प्रश्न पडतो. तसं बीड जिल्ह्यालाही ऐतिहासिक वैभव काही कमी नाही आणि या वैभवातलंच एक छोटासा भाग आपण पाहणार आहोत, त्याचं नावही तसंच आहे, खजाना बावडी. सव्वा चारशे वर्षाआधी बांधलेल्या खजाना बावडीच्या पाण्यावर आजही बीडचे शेतकरी सोनं पिकवतायत. त्या खजाना विहिरीचे रहस्य, ती विहीर कोणी बांधली, तिचा इतिहास काय, तिला खजिना बावडी का म्हणतात, हेच आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेऊया. जय जिजाऊ. मी कोमल मस्के, janata Maharashtra या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. बीड शहराला फार मोठी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. चंपावती नगर या नावानं ओळखल्या जाणाऱ्या या शहराचं नाव नंतर बीड असं पडलं. या शहरावर अनेकांनी राज्य केलं आणि त्यापैकीच एक असलेला बीडचा सरदार सलाबत खान याने वास्तुशास्त्रज्ञ राजा भास्कर याच्या मदतीने सव्वा चारशे वर्षापूर्वी जलव्यवस्थापनाचा एक अद्भुत चमत्कार करून दाखवला आणि बीडमध्ये खजाना बावडी बांधली. निजाम राजवटीमध्ये अहमदनगरचा निजाम हुसेन शाह हा दक्षिणेच्या मोहिमेवरून परतल्यानंतर त्याचा अहमदनगरमध्ये आल्यावर काही दिवसातच मृत्यू झाला, कारण दक्षिणेत आलेल्या एका लढाईत तो जखमी झाला होता. निजाम हुसेन शाह यांच्या मृत्यूनंतर त्याच्या जागेवर त्याचा मुलगा मुर्तजा शाह निजाम हा गादीवर बसला. मुर्तजा शाह निजामाने आपल्या विश्वासातील काही लोकांना वेगवेगळ्या ठिकाणची जहागिरी बहाल केली. त्यात बीडची जहागिरी सरदार सलाबत खान यांच्याकडे देण्यात आली. मूळचा इराणचा असणारा सलाबत खान मुर्तजाच्या अत्यंत विश्वासातला मंत्री म्हणून ओळखला जायचा. एवढंच नाही तर सलाबत खान याने प्रजेच्या हिताची अनेक चांगली कामं केल्याने त्याला विकासप्रिय मंत्री म्हणून देखील बोललं जातं. सलाबत खान याने बीडची सूत्र हाती घेतल्यानंतर बीडच्या सर्वांगीण विकासासाठी अचूक नियोजन केलं. त्याची सुरुवात झाली ती बीडच्या खजाना बावडीपासून. बीडचा भौगोलिक अभ्यास केल्यानंतर सलाबत खान याने शेतकऱ्यांच्या हितासाठी पंधराशे ब्याऐंशी साली बीडमध्ये एक विहीर बांधण्याचा निर्णय घेतला. याच काळात मुर्तजा शाह याच्याकडून विकास कामासाठी सलाबत याला भरपूर खजिना मिळत होता आणि याच खजिन्यातून विहीर बांधण्याचा निर्णय घेतला. हे काम त्यांनी सोपवलं त्या काळच्या वास्तू व भूजल शास्त्रज्ञ असलेल्या राजा भास्कर यांना.
उत्तम वास्तुशास्त्र आणि जलव्यवस्थापनाचा एक उत्कृष्ट नमुना असलेली ही विहीर बांधण्यासाठी राजा भास्कराने मुर्तजा याच्याकडून आलेला सर्व खजिना विहीर बांधण्यासाठी खर्च केला. त्यामुळे या विहिरीला खजिना बावडी किंवा खजाना बावडी असं नाव पडल्याचं इतिहासकार सांगतात. सोळाव्या शतकात बांधण्यात आलेल्या या खजाना बावडीची रचना अप्रतिम आणि अद्भुत आहे. जमिनीपासून तेवीस पॉईंट पाच फूट खोल असलेल्या विहिरीचा व्यास दहा पॉईंट साठ फूट एवढा असून चौकोनी दगड आणि चुन्याचा वापर करून खजाना बावडी बांधण्यात आलेली आहे. या विहिरीचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे भूगर्भातील जलस्रोत शोधून पाच फूट उंच आणि अडीच फूट रुंद असे दोन इनलेट अडीच किलोमीटरपर्यंत जमिनीच्या मधून खोदण्यात आलेले आहेत आणि यातूनच या विहिरीला पाणी येतं. तर शेतीला पाणी जावं म्हणून साडेचार किलोमीटरची एक नहर विहिरीच्या उत्तरेस जमिनीतून खोदण्यात आलेली आहे. वास्तुशास्त्राचा अद्भुत चमत्कार असलेल्या खजाना बावडीने सव्वा चारशे वर्षात कित्येक दुष्काळ पाहिले, पण ती कधी आटलीही नाही आणि ओसंडून वाहिलीही नाही. खजाना बावडीत चार फुटापर्यंत कायम पाणी पाहायला मिळतं. या विहिरीचं सर्वात मुख्य वैशिष्ट्य म्हणजे दोन नहरीतून विहिरीत येणारं पाणी कुठल्याही मानवी हस्तक्षेपाविना आणि यंत्राशिवाय विहिरीत जमा होतं आणि विहिरीतून बाहेर जाणारं पाणी देखील आपोआप शेतापर्यंत पोहोचतं. दोन इनलेट असलेल्या विहिरीच्या पाण्याचा वापर शेतीसाठी व्हावा असा सलाबत खान याचा मुख्य उद्देश होता. म्हणून विहिरीच्या उत्तरेस एक आउटलेट नहर काढण्यात आलेला आहे. या नहरीचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे खजाना बावडीतून निघालेली ही नहर बिंदुसरा नदीपात्राच्या अगदी वीस फूट खालून म्हणजे भूगर्भातून साडेचार किलोमीटर पर्यंत जाते. नहरीतून वाहणाऱ्या पाण्याला अडथळा निर्माण होऊ नये म्हणून बावन्न ठिकाणी हुसासे बनवण्यात आले असून आजही या हुसास्यातून वाहणाऱ्या पाण्यात सूर्याचं प्रतिबिंब पाहता येतं. आतापर्यंत बिंदुसरा नदीला अनेकदा महापूर आले, मात्र नदी खालून गेलेली नहर आजही शेतीला सुरक्षितपणे पाणी पुरवठा करत आहे. साडेचार किलोमीटरवर जिथे ही नहर संपते त्या ठिकाणी जमिनीवर पाणी बाहेर येतं आणि याच ठिकाणाला बीडचे लोक फुटका नळ या नावाने ओळखतात. त्या काळात खजाना बावडीच्या पाण्यावर बलगुजाराची पाचशे हेक्टर शेती ओलिताखाली येत होती, तर बीड शहरात असलेला खास बाग हा बगीचा याच पाण्यावर फुलवण्यात आला होता. आता तो नामशेष झाला असला तरी खजाना बावडीच्या शेजारी आणि बिंदुसरा नदीच्या काठावर आजही शेकडो एकर शेतीला याच खजाना बावडीचं पाणी मिळत आहे. गेली अनेक वर्षापासून बीडचे शेतकरी याच पाण्यावर सोनं पिकवत आहेत. बीडच्या वैभवशाली इतिहासाची साक्ष देणाऱ्या अनेक वास्तू बीड शहरात आजही पाहायला मिळतात आणि त्यापैकीच एक ही खजाना बावडी. मात्र बीड शहराच्या वाढत्या विस्तारीकरणामुळे खजाना बावडीचं अस्तित्व धोक्यात आल्याचं पर्यावरणप्रेमी आणि इतिहासकार सांगतात. त्यामुळे तिचं रक्षण व्हावं अशीच त्यांची माफक अपेक्षा आहे. वास्तुशास्त्राचा अद्भुत आविष्कार असणाऱ्या खजाना बावडी प्रत्येकानं पाहायलाच हवी.
ही विहीर beed शहरापासून पाच किलोमीटर अंतरावर beed सोलापूर या महामार्गावर पालीगावच्या जवळ आहे. ही माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या भागातील कोणत्या ऐतिहासिक विषयावर, ऐतिहासिक वास्तूवर तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल हेही नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या janata Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.